नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरी नगरपरिषदेमध्ये भारत विकास संकल्प यात्रा. हुपरी शहरामध्ये हुपरी नगरपरिषद हुपरी यांच्यामार्फत शासनाने जी योजना नागरिकांच्यासाठी अंमलात आणण्याचा प्रयत्न केला आहे, त्या भारत विकास संकल्प यात्रेची सुरुवात करण्यात आली. या संकल्प यात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवून गोरगरीब जनतेला व प्रत्येक नागरिकांना त्याचा लाभ घेता यावा या उद्देशाने कॅम्पची सुरुवात केली. यामध्ये आयुष्यमान कार्ड, गोल्डन कार्ड, श्रम कार्ड, आभा कार्डचा नागरिक लाभ घेऊ शकतात असे सांगण्यात आले. यावेळी घरकुल आवास योजना, रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी स्क्रीनवर चालू असलेल्या योजना दाखवण्यात आल्या, पण ह्या योजना दाखवत असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे हुपरी शहराध्यक्ष राजेंद्र पाटील व माजी नगरसेवक पिंटू मुदाळे, राष्ट्रवादीचे जयराम गायकवाड, बाहुबली गाट व यांच्या कार्यकर्त्यांनी ही स्क्रीन त्वरित बंद करून या योजना लोकांना फसवणाऱ्या आहेत, तरी या योजना लोकांना दाखवू नयेत असा मुख्याधिकाऱ्यांच्या बरोबर वाद निर्माण झाला. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या योजना राबविण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी व आशा वर्कर्स यांचाही चांगला सहभाग लाभला. या कार्यक्रमाच्या वेळी हुपरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली चांगला बंदोबस्त ठेवला होता. यावेळी हातकणंगले तहसीलदार ढवळे मॅडम, मुख्याधिकारी अशोक कुंभार, हुपरीचे तलाठी सुभाष पुजारी, हुपरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक किशोर शिंदे, माजी प्रथम नगराध्यक्षा सौ जयश्री गाट, स्मिता शेंडुरे, मंगलराव माळगे, नितीन गायकवाड, सुभाष कागले, रफिक मुल्ला, प्रतापसिंह देसाई, जयकुमार माळगे, वीरकुमार शेंडुरे आदींसह मान्यवर व सर्व कर्मचारी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.